अभ्यंगाचे आणखीन फायदे म्हणजे अस्थि द दग्ध होणे, अस्थि भग्न होणे किंवा शरीरामध्ये विविध कंबरदुखी असेल किंवा विविध ठिकाणी वेदना असेल तर आपण तेल मालिशने अभ्यंगाने ते बऱ्या होतात, बरे वाटते. तसेच शरीरामध्ये अस्थिरता वाटणे, बेचैनी वाटणे, थकावट वाटणे तरी तेल अभ्यंगाने बरे वाटते. आता वैज्ञानिक आधार जर म्हणायचं तर वाताची तुलना नर्व्हस सिस्टीमशी केलेली आहे आणि त्वचेमध्ये विविध विविध सेन्सरी नर्वचे एंडिंग राहतात आणि त्यामुळे स्पर्श ज्ञान, टेक्टाईल सेन्सेशन होते. म्हणून या ठिकाणी आपण वायू जो राहतो म्हणतोय त्याला तेल मालिशनं किंवा तेल अभ्यंगाने खूप चांगला फायदा होतो. तसेच डोके, कान आणि पाय याच्यावरही अभ्यंग करावा. डोक्यावर रेग्युलर अभ्यंगनी केस दाट होतात, चांगले होतात, अकाली पांढरे होत नाहीत, गळत नाहीत, झोप शांत लागते, इंद्रिय प्रसन्न राहतात. तसेच कानामध्ये टाकले कर्णपूरण म्हणजे कानामध्ये तेल टाकल्यामुळे कर्णबाधिर्य म्हणजे लवकर होत नाही किंवा येत नाही, हनुस्तंभ, मण्यास्तंभ दूर होतो. तसंच पायांना जर आपण तेल मालिश करू तर रात्री हे पाय मजबूत स्थिर होतात, ते डोळ्याचे तेज वाटते आणि कुठला पायाला भेगा पडत नाहीत. पाय ठणकणे, पायाला मुंग्या येणे याला सुद्धा मसाजने काम होतो.